Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा 9th स्टँडर्डचा तुमचा जो algebra आहे, algebra चा सेकंड लेसन आपण स्टार्ट केलेला आहे की ज्या लेसनचं नाव आहे आपलं रिअल नंबर. इररॅशनल नंबर म्हणजे काय, त्यांचा डिफरन्स, त्यानंतर हे त्याचं डेसिमल प्रेझेंटेशन कसं करतात हे पण बघितलं. पण तुम्हाला माहितीये, ज्याप्रमाणे ही नंबर लाईन आहे, या नंबर लाईन वरती आपण काय करतो, इंटीजर शो करत असतो. हा ओरिजिन असतो, इकडे काय करतो आपण पॉझिटिव्ह नंबर आणि इकडे नेगेटिव्ह नंबर शो करत असतो. त्या पद्धतीने रॅशनल नंबर पण शो करत असतो. रॅशनल नंबर कशा पद्धतीने शो करायचे ऑलरेडी तुम्ही 8 स्टँडर्डला शिकलेला आहात. समजा तुम्हाला 2/3, 5/3, 7/3 हे नंबर दाखवायचे आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, हे 0 to 1 मधलं जे डिस्टन्स आहे ते 3 पार्ट्स मध्ये डिव्हाइड करायचे, म्हणजे 1 2 3, 1 2 3, इथे पण 1 2 3, म्हणजे आणि इथे 1 नाव देणार, इथे 2 नाव देणार. मग तुम्हाला 2/3 दाखवायचं असेल, हे फक्त तुम्हाला जस्ट सांगते आहे, हे ऑलरेडी 8 स्टँडर्डच्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते. 8 स्टँडर्डचा जो पहिला लेसन मी शिकवलाय रॅशनल नंबर आणि इररॅशनल नंबर, याच्यामध्ये how to show rational numbers on number line हे ऑलरेडी मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, मग आता तुम्हाला 2/3 जर शो करायचं असेल, हा नंबर जो आहे तो काय आहे तुमचा 1/3, हा आहे 2/3. मग तुम्हाला 2/3 सांगितलं, मग तुम्ही इथे 2/3 दाखवा, या पद्धतीने 2/3 दाखवा आणि त्याला नाव द्या काहीतरी लेटर्सने ए. झाला तुम्हाला इथे 1 मार्क्स मिळाला. तुम्हाला 5/3, हा 3/3 म्हणजेच 1, बघा 3/3, 3 1 जा 3, 3 3 3 1 जा 3 म्हणजे 1 झाला. हा तुमचा 4/3, हा झाला तुमचा 5/3. ठीक आहे, याला तुम्ही बी नाव द्या आणि पुढे इथे 6/3 म्हणजे 2 येईल आणि पुढे काय येईल, हा तुमचा 6/3 येणार आहे. ठीक आहे, 1 2 अँड 3, हा 3 दिला. हा 6/3 म्हणजे 2 कसा काय, 3 1 जा 3, 3 2 जा 6. ठीक आहे, हा 2 झाला म्हणजेच तुमचा 6/3 आणि हा झाला तुमचा 7/3. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला कुठलेही रॅशनल नंबर देऊ द्या, मग ते पॉझिटिव्ह रॅशनल नंबर असू द्या किंवा निगेटिव्ह रॅशनल नंबर असू द्या. तुम्हाला जर -2/3 मग हा -1/3, हा -2/3 अशा पद्धतीने दाखवा. पुढे हा -3/3 म्हणजेच तुमचा 3 1 जा 3, 3 1 जा 3 म्हणजेच -1, -1 म्हणजेच तुमचा -3/3 आहे आणि पुढे -4/3. अशा पद्धतीने तुम्ही कुठलेही रॅशनल नंबर्स हे नंबर लाईन वरती दाखवू शकतात. हे इंटीजर ह्या पद्धतीने तुम्ही इंटीजर तुम्ही पाचवीला शिकले आहात, हे पाचवीला इंटीजर होतं, आठवीला तुम्हाला रॅशनल नंबर शो करायचं होतं, आता तुम्ही नववीला आला आहात, आता नववीला तुम्हाला इररॅशनल नंबर हे नंबर लाईन वरती शो करायचं आहे. पण ती आपली साधी मेथड नाही, त्याच्यासाठी आपल्याला जॉमेट्रिकल कंपास लागणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत तुमची जॉमेट्रिकल कंपास घेऊन बसा आणि शो करा हे irrational number on the number line. जर तुम्हाला रॅशनल नंबर शो करता येत असेल, कारण हे जनरल नॉलेज आपल्याला असणं गरजेचं आहे, जसं आपल्याला इंटिजर शो करता आले तसं रॅशनल नंबर आणि इररॅशनल नंबर. मग तुम्हाला मी होमवर्कला एक डायग्राम देते, तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये ही डायग्राम काढा की -4/5, -2/5, 1/5, 3/5 आणि 6/5 हे जे रॅशनल नंबर्स आहे हे नंबर लाईन वरती तुमच्या नोटबुकमध्ये प्रॅक्टिस करा आणि शो करा. तुम्हाला येतं की नाही, हे जमतंय की नाही बघा. ठीक आहे, चला बघूया how to show irrational number on a number line. So student, now we have to show irrational number on number line. Suppose तुम्हाला 4 मार्क्ससाठी किंवा 3 मार्क्ससाठी क्वेश्चन आला, show √2 and √3 on number line. मग आता √3 आणि √2 काय आहे रे तुमचे? They are the irrational number. हे आपल्याला नंबर लाईन वरती शो करायचंय. यासाठी काय करूया आपण, एक नंबर लाईन ड्रॉ करून घेऊया. आता काय करणार आहोत आपण, तुम्ही तुमची स्केल घ्या, पेन्सिल घ्या, नंबर लाईन ड्रॉ करणार आहोत. नंबर लाईन कशी ड्रॉ करायची तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी 6 स्टँडर्ड पासून नंबर लाईन ड्रॉ करता आहात. अशा पद्धतीने आपण काय करणार आहे, एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करणार आहोत. ठीक आहे, लाईन आहे त्याच्यामुळे दोन्ही साईडला आपण काय करतो, ॲरो देत असतो, म्हणजे ती लिमिटलेसली एंडलेसली दोन्ही साईडला वाढते. त्यानंतर आपण याचा एक काय घेणार आहोत, ओरिजिन म्हणजे सेंटर घेणार आहोत की जो आपण ओ ने दाखवणार आहोत. यानंतर आपण इक्वल डिस्टन्स घेणार, एक तर 1 सेंटीमीटर घ्या किंवा 2 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर कितीही चालेल. आपण काय करूया, 2 2 सेंटीमीटरचं अंतर घेऊया, इकडे 2 2 2 अशा पद्धतीने डिस्टन्स घेऊया. ठीक आहे, हे 2 सेंटीमीटरचं डिस्टन्स हे मी घेतलेलं आहे. 2 सेंटीमीटर म्हणजे हा 2 सेंटीमीटर, हे 2 सेंटीमीटरचं डिस्टन्स घेतलेलं आहे. हे पॉइंट मिळून मी हे दाखवलेलं आहे. ठीक आहे, so this is your 1 and this is your 2. याच पद्धतीने इकडे पण डिस्टन्स घ्यायचा आहे आपण. तुम्ही पण तुमची स्केल घ्या, व्यवस्थित डिस्टन्स मोजून घ्या. ठीक आहे, आता √2 आणि √3 म्हणजे पॉझिटिव्ह म्हणजे या साईडला येणार आहे, पण तरी पण आपण नंबर लाईन ड्रॉ करताना या पद्धतीने ड्रॉ करायची आहे. This is -1, this is -2. ठीक आहे, आता √2 दाखवायचं आहे आपल्याला. √2 दाखवण्यासाठी काय करणार आहोत आपण, आपलं जे प्रोटॅक्टर आहे तो प्रोटॅक्टर घेऊन 1 वरती एक परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ करणार आहोत. सो तुम्ही पण तुमचं प्रोटॅक्टर घ्या. हे मी प्रोटॅक्टर घेतलेलं आहे. या प्रोटॅक्टरच्या साहाय्याने इथे मी काउंट करून घेणार आहे 90 डिग्रीचा अँगल, बरोबर 90 डिग्री इथे येणार आहे आणि तो मी जॉईन करणार आहे.
ठीक आहे, 90 डिग्रीची अशा पद्धतीने एक अँगल काढून इथे लाईन ड्रॉ केली आणि ते 90 डिग्रीचं साईन मी इथे दिलेलं आहे.
ह्या पॉइंटला पाहिजे तर मी नाव देते, या पॉइंटला मी नाव देते ए. लक्षात येते काय केलं? जर आपल्याला रूट 2 3 2 किंवा 3 हे इरॅशनल नंबर नंबर लाईन वरती दाखवायचं असेल तर सगळ्यात पहिले नंबर लाईन ड्रॉ करा. एक डिस्टन्स घ्या, 1 सेंटीमीटर घ्या, 2 2 सेंटीमीटरचा डिस्टन्स, कॉमन डिस्टन्स घ्या. हे 2 सेंटीमीटर घेतलं, हे 2 सेंटीमीटर, पुढचं 2 सेंटीमीटर घ्या. इकडे पण मी 2 सेंटीमीटर 2 सेंटीमीटर घेतलेला आहे. त्यानंतर मी प्रोटॅक्टर घेतलाय आणि इथे एक काय केलेलं आहे, लाईन परपॅन्डिक्युलर ह्या लाईनला ड्रॉ केलेलं आहे.
त्यानंतर तुम्ही घ्यायचं आहे तुमचं राऊंडर किंवा कंपास म्हणतो आपण त्याला, हा कर्कटक घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हे 1 युनिटचं डिस्टन्स आहे, म्हणजे इथपासून इथपर्यंत जे डिस्टन्स आहे ते ह्या पद्धतीने मोजून घ्यायचंय. लक्षात येते तुमच्या? 0 पासून ते 1 पर्यंत जे डिस्टन्स आहे ते अशा पद्धतीने मोजून घ्यायचं. मोजून घेतल्यानंतर तो जो आर्क आहे तो पॉइंट ए वरती ठेवायचा आणि इकडे एक अशा पद्धतीने आर्क काढायचा आहे. आता व्हाईट बोर्ड आल्यामुळे तुम्हाला तो मार्क दिसत नाहीये, पण इथे हा आर्क आलेला आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, हे याला पण आपण एक नाव देऊया. समजा आपण याला बी नाव देणार आहोत आणि हा बी आणि ओ हा पॉइंट आता आपण इथे जॉईन करणार आहोत. 90 डिग्रीचा एक परपेंडिक्युलर ड्रॉ केला आपण ह्या लाईनला. त्यानंतर हे 1 युनिट डिस्टन्स घेतला, इथे ठेवलं, कंपासचं टोक इथे आर्क काढला. त्याच्यानंतर हा ॲरो आणि हा जो आर्क आहे तो आपण अशा पद्धतीने जॉईन करणार आहोत. सो आता आपल्याला इथे एक राईट अँगल ट्रायंगल तयार झालेला आहे. कुठला? इन राईट अँगल ट्रायंगल कोणता तयार झाला आहे तुमचा राईट अँगल ट्रायंगल इथे? OAB, in triangle OAB. मग आता ट्रायंगल राईट अँगल आहे म्हणजे कोणतं थेरम यूज करणार आहे? According to theorem of Pythagoras, according to theorem of Pythagoras, पायथागोरसच्या theorem नुसार. मग काय म्हणतात पायथागोरस? पायथागोरस म्हणतात hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. हे पायथागोरसचं थेरम आहे. मग तुमचा हायपोटनस कोणता येणार इथे? OB square is equal to OA square plus AB square plus AB square. ठीक आहे. मग OB square काय येईल रे तुमचा? OB square म्हणजे हा काय आहे? तुमचा हायपोटनस आहे, म्हणजे OA square म्हणजे 1चा स्क्वेअर आणि AB square म्हणजे पण तुमचा 1चा स्क्वेअर येणार आहे. पुढची स्टेप मी पुढे पुढे लिहिते. देअरफोर मग काय येईल तुमचं? OB square is equal to 1चा square 1, 1चा square 1. Therefore OB square is equal to 1 plus 1 2. Taking square root of both side. त्यानंतर आपण काय करतो? दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेतो. Taking square root Of both side, both sides. हे लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल. देअरफॉर OB किती आलं तुमचं? टूचं स्क्वेअर रूट काय येणार आहे तुमचं? रूट टू येणार आहे. ज्याचं वर्गमूळ निघत नाही आपण त्याला वर्गमुळात टाकत असतो. ठीक आहे, रूट टू आलेला आहे. म्हणजे ह्या वनचा स्क्वेअर, वनचा स्क्वेअर किती आला? 1 प्लस 1 2, आणि हा तुम्हाला हायपोटनस मिळाला आहे रूट टू. म्हणजे रूट टू तुम्ही इथे दाखवलेला आहे, पण आता हे रूट टू आपल्याला नंबर लाईन वरती दाखवायचं आहे. मग नंबर लाईन वरती कशा पद्धतीने दाखवणार? येतंय लक्षात? हा तुमचा रूट टू आपण दाखवतोय, पण रूट टू कसा आला हे समजलं तुम्हाला? थेरम, पायथागोरसच्या थेरमनुसार आपण हा एक राईट अँगल ट्रायंगल तयार झाला. मग वनचा स्क्वेअर, वनचा स्क्वेअर टू, किती झालं तुमचं ते टू आलं आणि त्यांचं स्क्वेअर रूट घेतल्यानंतर हे डिस्टन्स किती आलं तुमचं? रूट टू आलेलं आहे. आता आपण हे ह्या नंबर लाईन वरती शो करूया. आता हा जो आर्क आहे हा नंबर लाईन वरती शो करण्यासाठी काय करणार आहोत तुम्ही? काय करणार आहात, हे जे लोखंडी टोक आहे तुमचं, जे राउंडर आहे, हे राउंडरचं जे हे टोक आहे ते इथे ठेवणार, एवढं डिस्टन्स घेणार आणि इकडे अशा पद्धतीने छान असा आर्क तुम्ही ड्रॉ करणार आहात. तुम्हाला तो दिसत नाही पण मला तो दिसतो आहे. सो अशा पद्धतीने हा आर्क आलेला आहे आणि हे जे डिस्टन्स आहे ते आपण पी ने दाखवूया आणि ह्या आलेला आहे तुमचा रूट टू. सो स्टुडंट्स, हे जे डिस्टन्स आहे कुठपासून, इथपासून ते इथपर्यंत जे डिस्टन्स आहे हे आलेलं आहे तुमचं रूट टू. काय आलेलं आहे? Root two. म्हणजे आपण अशा पद्धतीने हा रूट टू इथे नंबर लाईन वरती ड्रॉ केलेला आहे आणि याचे तुम्हाला 3 किंवा 4 मार्क्सचा क्वेश्चन आहे, रूट टू कसा शो करायचा. येतं लक्षात सगळ्यांचा? अशा पद्धतीने रूट टू केला ना आपण लगेच रूट थ्री पण करू शकतो. हा, रूट टू तर आपण दाखवला, आता आपण रूट थ्री बघूया. आता रूट थ्री ड्रॉ करण्यासाठी खूप सिंपल प्रोसिजर आहे. ऑलरेडी आपण काय केलेलं आहे, इथे हा पॉइंट घेतलेला आहे. इथे आपण काय करणार आहे, परत एक 90 डिग्रीची परपॅन्डिक्युलर ड्रॉ करून घेणार आहे. परपॅन्डिक्युलर ड्रॉ करण्यासाठी परत एकदा प्रोटॅक्टर घेतला, इथे मी पॉइंट ड्रॉ केला आणि मग मी हा 90 डिग्रीचा परपॅन्डिक्युलर ही या लाईनला अशा पद्धतीने ड्रॉ केलेली आहे. ठीक आहे, याला काहीतरी नाव देऊया, याला क्यू नाव देऊया. हा, आर्क काढल्यानंतर देऊया. सेम डिस्टन्स घ्यायचं आहे, जेवढं डिस्टन्स आपण इथे घेतलं हे 1 युनिटचं तेवढंच डिस्टन्स काय करायचं, एवढं डिस्टन्स घ्यायचं, इथं ठेवायचं आणि हा 1 युनिटचा जो आर्क आहे तो इथे आर्क काढायचा आहे आणि परत हे आणि हे डिस्टन्स इथे जॉईन करायचं. येतं लक्षात? मी परत काय केला, एक परपेंडिक्युलर ड्रॉ केला, त्याला नाव दिलं, त्यानंतर हे जे 1 युनिटचं डिस्टन्स आहे ते मोजून घेतलं आणि इथे आर्क काढला आणि नंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट इथे मी जॉईन करणार आहे. आता हा पॉइंट आणि हा पॉइंट मी जॉईन करते.
केलं आणि हे झालं तुमचं रूट थ्री. आता तुम्ही म्हणाल टीचर हे रूट थ्री कसं काय आलेलं आहे, तुम्हाला ते पण एक्सप्लेन करते. हे आलेलं आहे तुमचं रूट थ्री, पण आपल्याला नंबर लाईन वरती अजून ते शो करायचं आहे. याला आपण नाव देऊया, हा पी झाला, हा क्यू नाव देऊया. त्यानंतर आपण रूट थ्री कसं शो करणार आहोत, रूट थ्री परत आपण हे आणि हे डिस्टन्स घेऊन इथे आर्क काढला की ते झालं तुमचं रूट थ्री. मग आता हे डिस्टन्स किती घेणार, रूट थ्री दाखवण्यासाठी इथे ठेवणार मी एवढं आणि एवढं अंतर घेऊन मी इथे एक आर्क काढणार आहे. हा आर्क आलेला आहे छानपैकी, बघा दिसतोय मला इथून हा आर्क अशा पद्धतीने आलेला आहे, हा आर्क आलेला आहे आणि हा झाला तुमचा रूट थ्री. याला मी नाव देते, ह्या पॉइंटला मी नाव देते टी, समजा टी हे नाव दिलं ह्या पॉइंटला. ठीक आहे, एक मिनिट, हा इथे मी टी नाव दिलं. ओके, रूट थ्री आलेला आहे तुमचा. ठीक आहे, मग हा रूट थ्री कसा आला बघा तुम्हाला, रूट थ्री. मग इथे तुमच्या एक लक्षात येतो, इथे एक राईट अँगल ट्रायंगल तयार झालेला आहे, कोणता, OPQ. In right angle triangle तुम्हाला इथे मी एक्सप्लेन करते. In right angle triangle OPQ, इथे परत आपल्याला पायथागोरसचं थेरम वापरायचं आहे. पायथागोरसचं थेरमनुसार hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. मग आता हा राईट अँगल ट्रायंगल जर तुम्ही घेतला आहे बघा, हा राईट अँगल ट्रायंगल, याच्यानुसार हा OQ झाला तुमचा hypotenuse. Therefore OQ square is equal to OP, sorry, हा OP square plus PQ square, PQ square करावं लागणार आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, OP तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. OP किती आहे, OP आपला रूट टू आहे, OP आहे आपला रूट टू चा स्क्वेअर करावा लागणार आहे. प्लस PQ किती आहे, हे PQ distance किती घेतलं आपण, हे वनच डिस्टन्स घेतलेलं आहे. जसं इथे 1 घेतलं तसं इथे पण काय घेतलं आपण, 1 युनिटचं डिस्टन्स घेतलं, म्हणून इथे PQ स्क्वेअरच्या तिथे आपण 1चा स्क्वेअर टाकला. मग तुम्हाला मॅथमॅटिक्सचा रूल माहिती आहे, जेव्हा रूट आणि त्याचा स्क्वेअर करतो तेव्हा हे चिन्ह कॅन्सल होतं. मग इथे काय आलं तुमचं 2 प्लस 1चा स्क्वेअर 1, सो 2 प्लस 1 किती झाले 3. मग पुढची स्टेप सगळ्यांना माहिती आहे, taking square root of both side, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊ, किती येईल तुमचं OQ बरोबर रूट थ्री. OQ किती आलेला आहे, म्हणजे OQ म्हणजे ह्यापासून OQ म्हणजे हा OQ distance किती आलं, रूट थ्री आलेला आहे. सो अशा पद्धतीने आज आपण या नंबर लाईन वरती रूट टू आणि रूट थ्री हे इररॅशनल नंबर अशा पद्धतीने दाखवलेले आहे. खूप छान सोपा प्रश्न होता. नंबर लाईन ड्रॉ करायची, 1 1 2 2 सेंटीमीटरचं डिस्टन्स घेऊन, युनिट काय तुमच्या मनाने घ्या, कोणी 3 घेऊ शकतं, कोणी 4 घेऊ शकतं, पण मी 2 सेंटीमीटर डिस्टन्स घेऊन इथे 1 काढला, इथे 2 काढला. त्यानंतर मी इकडे 90 डिग्रीचा एक परपेंडिक्युलर काढला, नंतर मी हे 1 युनिटचं डिस्टन्स घेऊन इथे आर्क काढला, ते आणि ते जोडलं. त्याच्यानंतर मी हे जे डिस्टन्स आहे ते घेऊन इथे आर्क काढला, तो झाला माझा रूट टू. कसा आला तो मी इथे एक्सप्लेन पण केला. त्यानंतर परत इथे मी परपॅन्डिक्युलर ड्रॉ केला. परपॅन्डिक्युलर ड्रॉ केल्यानंतर काय केलं मी, परत हा आणि हा डिस्टन्स, परत हे आर्क 1 युनिटचं डिस्टन्स घेतलं, इथे आर्क काढला, हे जॉईन केलं. जॉईन केल्यानंतर परत सेम तसाच आर्क काढला, रूट थ्री आलेला आहे. कसा आला हे पण एक्सप्लेन केलं. आता रूट फोर म्हणजे तुमचं रूट टू येणार आहे. रूट फोर म्हणजे तुमचं टू वरती येणार आहे, कारण रूट फोर कशाचं वर्गमूळ आहे? टूचं येणार आहे. म्हणजे पुढचा आर्क कुठे येणार आहे तुमचा? या टू वरती पुढचा आर्क येणार आहे. नंतर रूट फाय आणि रूट टेन हे पण आपल्याला दाखवायचे, रूट सेवन पण दाखवायचे. सो अशा पद्धतीने तुम्ही नंबर लाईन वरती इररॅशनल नंबर हे शो करू शकतात. येईल सगळ्यांना? आता तुम्ही होमवर्कला रूट सेवन कसा नंबर लाईन वरती दाखवतात हे ड्रॉ करा. ठीक आहे.